नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आता मार्गशीर्ष महिना संपला की बघा पौष महिन्याला सुरुवात झालेली आहे. तर पौष महिना हा सूर्यनारायणाची उपासना करण्यासाठी खूप महत्त्वाचा महिना मानला जातो. तर या महिन्यामध्ये रविवारी सूर्यदेवांची उपासना केली जाते, उपवास करतात काही महिला, तर पूजा मांडणी पण केली जाते. तर आता तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही उपवासही करू शकता किंवा मग पूजा मांडणी जर करायला जमत असेल तर अगदी सोपी अशी पूजा आहे, जास्त काही साहित्य लागत नाही आणि वेळही लागत नाही. तर तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही याची पूजा मांडणीही करू शकता. पण तेही तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही फक्त दर रविवारी किंवा हा महिना तुम्ही महिनाभर जरी सूर्यदेवांना जल अर्पण करायला जमत असेल तर ते करू शकता. पण तुम्हाला दररोज जर जमत नसेल तर तुम्ही फक्त रविवारी जल अर्पण केलं तरीही चालेल. पण ते जल अर्पण करताना त्या जलमध्ये आपण काही काही वस्तू टाकायच्या आहेत ते तुम्हाला मी सांगते. आणि पूजा मांडणी जर करणार असेल तर त्याचीही संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. आता हे व्रत करण्यासाठी काही म्हणजे अटी नाही आहेत की हे व्रत महिला करू शकतात, पुरुष करू शकतात किंवा कुमारिका केले तरी चालतं, विधवा महिलाही करतात, असं काही याला बंधन नाही. गर्भवती स्त्रियांनी केलं तरीही चालतं. अगदी साधं आणि सोपं हे व्रत आहे. तर उपवास करायचे असेल तर या उपवासाला तेलकट, तिखट आणि मीठ खाल्लं जात नाही, फलाहार खाऊन उपवास केला जातो आणि सायंकाळच्या वेळी हा सूर्योदय व्हायच्या अगोदर हा उपवास सोडला जातो. आणि जर तुम्हाला उपवास करता येत नसेल तर तुम्ही फक्त सूर्यदेवांना जल अर्पण केलं तरीही चालतं किंवा मग अशी जर पूजा मांडणी करायची असेल तर तेही करू शकता. फक्त ही पूजा मांडणी जर तुम्हाला बाहेर जिथं आपण तुळशीची पूजा करतो, आपली तुळस आहे अंगणामध्ये, तिथं जर तुम्हाला जागा असेल, गॅलरीत, बाल्कनीत अशा ठिकाणी जर जिथं सूर्यांची किरणं येतात अशा ठिकाणी आपल्याला ही पूजा मांडणी करायची असेल तर तुम्हाला असा काहीच जागा नसेल तर तुम्ही घरामध्येही पूजा मांडणी देवघराच्या बाजूला केली तरीही चालते. अगदी सोपी अशी पूजा मांडणी आहे. पाट घेतला होता, पाटाखाली रांगोळी स्वस्तिक काढून घ्यायचं, त्याच्यावरती लाल किंवा पिवळं वस्त्र अंथरून घ्यायचं. दिवा लावून घेतला होता तर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या. नंतर मग गणपती बाप्पांची स्थापना करायची. गणपती बाप्पा स्वरूप मी सुपारी घेतलेला आहे तर गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतल्या, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घेतला. फूल असेल तर फूलही अर्पण करून घ्या. आता आपल्याला पाटावरती ना रांगोळीने सूर्यदेवांचं चित्र काढायचं असतं, तर रांगोळीने असं तुम्ही चित्र काढून घेऊ शकता. तुम्हाला जसं जमत असेल तसं काढा, शेवटी आपला भाव महत्त्वाचा असतो. 2025मध्ये आता पौष महिन्यामध्ये 5 रविवार येतात बघा. पहिला रविवार आहे तो उद्या 21 तारखेला पहिला रविवार येतो, दुसरा रविवार आहे तो 28 तारखेला आहे आणि तिसरा आहे तो 4 जानेवारीला येतोय तो रविवार, चौथा येतोय तो 11 जानेवारी आणि पाचवा येतोय तो 18 जानेवारी. असं 5 रविवार येतात. त्यातले तुम्हाला जे काही जमतील, आता सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर, मासिक धर्म असेल तर घरातील कोणत्याही व्यक्तीकडून आपण ही पूजा मांडणी करू शकतो, पण सुतक असेल तर आपल्याला पूजा मांडणी करता येत नाही.
बाकी दिवशी मग आपण सुतक नसेल त्यावेळी मग पूजा मांडणी अशी करू शकतो. ही पूजा मांडणी आपल्याला बाहेर केली तरी चालते किंवा घरामध्ये केली तरी चालते. आता अगोदर सूर्यदेवांचं चित्र रांगोळीने काढून घेतलेलं आहे आणि नंतर बाजूला गोपद्म काढायचे असतात आपल्याला, तर तेही काढून घेतली. आणि सूर्यदेवांच्या पत्नी रानूबाई, तर त्यांनाही साईडला स्थान द्यायचं असतं, तर असं हे मी रांगोळीनं काढून घेतलेलं आहे.
एक विडा ठेवायचा असतो,
तर आपण जो विडा ठेवतो, खाऊची पानं दोन घेऊन त्याच्यावरती खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी, बदाम असा विडा ठेवला तरी चालतो. जर नसेल ठेवायचा तर तुम्ही फक्त 11 रुपये ठेवा तिथे दक्षिणा म्हणून, विडा स्वरूप 11 रुपये ठेवले तरीही चालतात. याच्यामध्ये असं काही हेच साहित्य असावं तेच साहित्य असावं असं काही नाही. आता सीजनेबल काही फळं असतील, पालेभाज्या असतील तर त्याचाही नैवेद्य दाखवला जातो. काही भागामध्ये खिचडीचा नैवेद्य, डाळ खिचडीचा नैवेद्य दाखवला जातो. मुगाची किंवा मसूरची डाळ, तांदूळ असं हे घेऊन ना खिचडी बनवली जाते, त्याचाही नैवेद्य दाखवला जातो. नंतर ऊस, गाजर, बोरं जे काही तुमच्याकडे भेटत असेल तर त्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालतो सूर्यदेवांना. तीळ आणि गुळाचा जास्त मान असतो सूर्यदेवांच्या पूजेमध्ये, तर तीळ गुळाचा पण नैवेद्य दाखवू शकता किंवा सेपरेट असतील तर तीळ आणि गुळ त्याचाही नैवेद्य असा तुम्ही करू शकता. आता सकाळी अगोदर आपल्याला सूर्यदेवांची आगमन होण्या अगोदर 2 तास उठायचं असतं. तर अगोदर उठल्यानंतर आपले नित्यकर्म सर्व आटपून घ्यायचे आणि सूर्यदेवांचं आगमन झालं की अगोदर सूर्यदेवांना जल अर्पण करायचं. तर त्या जलमध्ये आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, तीळ, फूल, लाल फूल असेल तर लाल फूल घ्या, ते घालायचं असतं आणि थोडासा गूळ नैवेद्यासाठी गूळ घालायचा आणि हे जल आहे ते सूर्यदेवांना अर्पण करून घ्यायचं. आता जल अर्पण करताना ओम ऋणी सूर्याय नमः असा एक मंत्र म्हणू शकता किंवा ओम सूर्याय नमः असा मंत्र म्हणला तरीही चालतो किंवा सूर्यदेवांची जी 12 नावे आहेत तर ती नावे तुम्ही घेऊ शकता. ओम मित्राय नमः, ओम सूर्याय नमः, ओम खगाय नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम आदित्याय नमः, ओम आकार्याय नमः, ओम रवे नमः, ओम भानवे नमः, ओम पुष्पाय नमः, ओम मर्चे नमः, ओम सवित्रे नमः, ओम भास्कराय नमः असं तुम्ही म्हणलं तरी चालतं. किंवा मग तुम्हाला जर ते सर्व म्हणता येत नसेल तर ओम सूर्याय नमः हा साधा मंत्र म्हणून तुम्ही जल अर्पण करायचं आणि आपल्या स्वतःभोवतीच एक प्रदक्षिणा घालायची. आता सूर्याला तर आपण प्रदक्षिणा घालू शकत नाही, तर आपल्या स्वतःभोवतीच प्रदक्षिणा घालून घ्यायची. एक घाला किंवा 3 घाला.
पौष महिन्यामध्ये
सूर्यदेव हे 11,000 रश्मीसह पृथ्वीला उबदारपणा देत असतात. त्यामुळे या महिन्यामध्ये सूर्यनारायणाची उपासना केल्यानंतर शारीरिक आजार दूर होतात, आपल्याला राजयोग लाभतो. नोकरी विषयी जर आपल्याला काही अडचण येत असेल तर सूर्यदेवतांची उपासना केली तर आपल्याला लवकरच नोकरीचा योग येतो असं मानलं जातं. तर आपण तसं तरी रोजच सूर्यदेवांना जल अर्पण केलेलं आपल्यासाठीही चांगलं असतं आरोग्यासाठी, पण जर जमत नसेल तर कमीत कमी पौष महिन्यामध्ये तर आपण हे जे काही रविवार येतात 4 ते 5, तर त्या रविवारीही तरी आपण अशी सूर्यदेवांची उपासना करू शकतो.
तर त्या दिवशी महिलांनी लाल वस्त्र परिधान करून सूर्यदेवांची पूजा केलेली चांगलं मानलं जातं. तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही तसंही करू शकता. साक्षात जर कोणत्या देवतांचं आपल्याला दर्शन होत असेल दररोज तर ते सूर्यदेव आहेत. त्यामुळं आपण सूर्यदेवतांची उपासना केलेली कधीही आपल्याला फलदायी ठरते. तर आपल्याला रोज जर जमत नसेल तर आपण वर्षभर हे फक्त दर रविवारी जरी सूर्यदेवतांना जल अर्पण केलं तरीही आपल्यासाठी ते शुभ मानलं जातं. आता काही जणांना शारीरिक व्याधी असतील तर तेही दूर होतात. काही जणांना नोकरीविषयी काही अडचणी येत असतील तर असं आपल्याला सांगतात बघा, आपण सूर्यदेवांना सकाळी जल अर्पण करत जावा, आपल्याला नोकरी व्यवसायामध्ये अडथळे येत नाहीत. त्यामुळं दर दर रविवारी आपण हे करू शकतो. फक्त जल अर्पण करायला जास्त काही वेळही लागत नाही, अगदी 5 मिनिटांमध्ये आपली ही जल अर्पण करून होऊन जातं. तुम्हाला जर वर्षभर हे करता येत नसेल तर तुम्ही पौष महिन्यामध्ये जे काही रविवार येतात त्या रविवारी तरी आवर्जून वेळ काढून ना सूर्यदेवतांना कमीत कमी जल तरी अर्पण करावं. बाकी जर तुम्हाला पूजा मांडणी वगैरे करता येत नसेल तर तेवढं तरी केलं तरीही चालतं. आणि नंतर मग पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला धूप दीप लावून घ्यायचा आहे आणि जो काही आपण कापूर प्रज्वलित करणार आहे तर त्याच्यामध्येही पांढरं तीळ थोडंसं घालायचं आणि नंतर ते कापूर प्रज्वलित करून सूर्यदेवतांना आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. नैवेद्यासाठी खिचडी भात करू शकता किंवा जे काही फळं असतील तर त्याचाही नैवेद्य दाखवला तरी चालतो. अशा पद्धतीने अगदी सोपी अशी पूजा मांडणी आहे. व्रत केलं तरीही तुम्ही एक वेळेस जेवण करायचं असतं. सकाळी किंवा दुपारी असं फलहार करू शकता. संध्याकाळच्या वेळेला उपवास सोडला जातो. तुम्हाला जर व्रत करता येत नसेल तर तुम्ही फक्त सूर्यदेवांना जल अर्पण केलं, पूजा मांडणी केली तरी चालते. फक्त रविवारी नॉनव्हेज कमीत कमी पाळलं जावं, म्हणजे घरामध्येही बनवू नये. आता मार्गशीर्ष संपला की कसं होतं, नॉनव्हेज खायची सर्वांचं हे असतं, तर कमीत कमी रविवार तरी पाळावा. बाकी दिवशी तुम्ही खाल्लं तरीही चालतं. आणि जल हे आपल्याला तांब्याच्या भांड्यातूनच सूर्यदेवांना अर्पण करायचं असतं. तांब्याचा तांब्या घ्यावा. आता हे जल घरातील सर्व मुलांनी, मुलींनी, कर्त्या पुरुषांनी, स्त्रियांनी सर्वांनी जर सकाळी अर्पण केलं तरीही चालतं. सर्वांनाही त्याचा फायदा होऊन जातो. मुलांना जर शिकत असतील, मग त्यांना नोकरीविषयी जर काही अडचण येत असेल तर तुमच्या मुलांनाही सूर्यदेवांना जल अर्पण करायला लावा. लवकरच त्या अडचणी दूर होतात. ओम ऋणी सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः असा मंत्र म्हणत तुम्ही हे जल अर्पण करा आणि सूर्यदेवतांना नमस्कार करा. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.